दे गं बाळाला पाणी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ बावन्न झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. हाय Shivam.
आणि शर्ट कशी आहे? आणि शर्ट
आणि तो स्वेटर एकदम भारी.
येईन केले बाळानं तर.
तर फायनली मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार संपले. आता मी एक अंडे खाऊ शकतो, तर अंडे आणावं लागतील आता.
कोणी केलंय?
ते नाही अजून, उद्या पण बाकी
तर मित्रांनो, झेप्टोमध्ये बटाटे स्वस्त भेटले.
म्हणून संपले अजून बाकी.
तर एक दोन दिवसापूर्वी मी एकतीस रुपयाने एकतीस रुपये किलोने आणले होते आणि काल हे एकोणा एकोणावीस रुपये किलोने भेटले.
खायला चांगले नाही आहेत पण.
चांगले.
त्या दिवशी भाजी कशी लागली?
धर मग आलू पराठे बनव.
हम्म. या याच बटाट्यांची भाजी बनवली, चांगलीच नव्हती लागत. स्वेटर घालू.
तर दोन तीन दिवसापासून झेप्टोवर खूप भारी ऑफर चालू आहे, एकदम स्वस्तात भेटतंय. दोन रुपयाला कोथिंबीर भेटली होती शंभर ग्रॅम, परत सहा रुपयाला फ्लॉवर भेटली होती सहा सात रुपयाला, परत काय भेटलं होतं मला, आणि कांदे एकोणावीस रुपये किलोने भेटले होते.
हे घालू. ऑरेंज ऑरेंज
मित्रांनो शिट्टी होते.
पप्पा, हे बघ किती कलर आहे, पिंक कलर.
हां
पण त्या झालं तीनशे ते.
झाले का? तर मित्रांनो गॅस बंद करतो.
अगं बाळा,
नवीन स्वेटर. तर मी एक स्वेटर ऑर्डर केला आहे, पण तो काय अजून येऊ नाही राहिला.
नाही नाही, बाहेर चैन लावते, चैन चैन लावते म्हणजे दिसेल.
आपला नवीन स्वेटर मुंबईलाच अडकला आहे, येऊ नाही राहिला इकडे.
मुंबई मुंबईला तिकडे अडकले
हम्म
तो
गावाला.
गावाला अडकलाय.
मम्मी, तो कोणाला यायचंय?
आज यायला पाहिजे होतं, पण काय
हा हा, या बद्दा याचं स्वेटर दाखवा मग बाळाचा. छान आहे ना, ऑरेंज ऑरेंज.
हम्म एकदम छान आहे.
हा आहे का खिसा पण आहे.
माझ्यासारखं खिसा पण आहे त्याचा.
हा
ए बाय बाळा, इथे खिसा पण आहे. हात लाव चॉकलेट ठेवायला.
हा मस्त.
झालं तेव्हाच या स्वेटर. <laughs> दोन वर्ष झाले ना.
बा बाळाचा असंच स्वेटर मागितलाय तुझ्यासारखा, पण काही येऊच नाही राहिला.
थंडी वाजत असेल, पातळ आहे ती अशी स्वेटर.
पातळ थंडी वाजते का?
मग हे असे चांगले, असे स्वेटर चांगले राहते, याला मस्त राहतं खूप खूप.
हा
ते ग्रीन वाला खूप लागत.
लय पातळ आहे, हवा लागत त्याची. टोचत पण आहे.
मम्मी,
हा
नाही तो.
नाही ना, मग काय म्हणतो ते टोचत फाटन तेवढं ताणवलंय खाली.
नऊ वाजले. Hi Shivam, how are you?
अशी देऊ.
काय खायचे तुम्हाला आज? काय खायचे?
मी पॅन्ट आणले ती टी शर्ट.
तर तर मग संत्री भेटल्या इथं तीस रुपयाच्या एक किलो.
मग एवढा सकाळ सकाळ त्यांना तीस रुपये किलो वेगळं ते एकच म्हणलं वेगळं आहे का?
आता ते मोठाले संत्रे यायले बाजारात, ऐंशी रु ऐ शंभर रुपये किलो आहे ते.
पिवळ्या का
हा ते मोठाले ऑरेंज ऑरेंज
ऑरेंज? पिवळा पण राहते ना.
त्याचे येईल ना मग.
त्या संत्रा संत्रा.
कोणत्या मोसंब्यांचा फरकच कळत नाही मला तर.
ऑरेंज येईल आता शंभर रुपये किलो चालू आहे सध्या.
मोसंबी अशी हिरवी पिवळी राहते ती ना मोसंबी ऑरेंज
मोसंबी हिरव्या राहते.
मोसंबी हिरवी राहते.
हम्म.
दीदी सावलीला आहे बघ, सगळ्याला उघाड धुतले नाही ते तोंडानं घालू. ए तू रात्री चावत तर.
घालून दे ना.
चहा नाही ठेवला ना मला,
ए जाऊ दे गडे, मला नका वाटत ते पोर पोर व्हायचं.
थांब मलाच ठेवावं लागेल. तर शिवमला पण इथे गाजरचे स्लाइस करून दिले आणि अन्वीला पण इकडे गाजरचे इकडे फ्रेंच फ्राईज स्लाइस करून दिले मस्त कापून. कसं छान आहे का? यमी. हां यमी का? तर मित्रांनो केव्हाचा चहा ठेवायला लावला पण काही चहा ठेवला नाही. आता मी आज चहा प्यायचा मूड झाला आहे तर चहा ठेवतो मी माझ्यासाठी आणि चहा पितो.
चहा सोडलाय, कधीतरी चहा प्यायची ती आता.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
उभे.